नमस्कार. आज आपण एका खास स्थळाबद्दल जाणून घेणार आहोत, वैद्यनाथ ज्योतिर्लिंग. हे ठिकाण आहे झारखंडमधल्या देवघर इथे.
हो, आणि हे भारतातल्या 12 अत्यंत पवित्र ज्योतिर्लिंगांपैकी एक म्हणून ओळखलं जातं. खूप महत्व आहे या जागेला.
अगदी. तर आज आपण वैद्यनाथ ज्योतिर्लिंग, आरोग्य आणि श्रद्धा यावर आधारित काही माहिती बघणार आहोत. म्हणजे नेमकं काय महत्त्व आहे याचं?
आणि ती पौराणिक कथा काय आहे, आरोग्याशी संबंध कसा जोडला जातो, हे सगळं समजून घेऊया.
हो, चला तर मग जरा खोलवर जाऊन बघूया काय आहे हे सगळं. तर सुरुवात करूया स्थानापासून. वैद्यनाथ धाम, ज्याला लोक बाबाधाम असंही म्हणतात, हे देवघर झारखंडमध्ये आहे.
बरोबर. आणि इथले मुख्य देव अर्थातच भगवान शिव आहेत, पण त्यांना इथे वैद्यनाथ किंवा बैद्यनाथ अशा नावाने ओळखतात.
वैद्यनाथ म्हणजे देवांचं डॉक्टर, हे नावच खूप वेगळं आहे नाही का?
हो, आणि हेच याचं खास वैशिष्ट्य आहे. म्हणजे बघा, 12 ज्योतिर्लिंग आहेत, प्रत्येकाची वेगळी ओळख आहे. पण वैद्यनाथ धामाला विशेषतः रोग बरे करण्याच्या शक्तीसाठी मानलं जातं. वैद्य हा शब्दच नावामध्ये आहे.
अच्छा, म्हणजे इतर ज्योतिर्लिंगांपेक्षा ही एक वेगळी ओळख झाली.
हो, त्यामुळे आरोग्याच्या अपेक्षा घेऊन येणारे भक्त इथे खूप असतात.
आणि या जागेच्या मागे ती एक रावणाची प्रसिद्ध गोष्ट आहे, हो ना? लंकेचा राजा रावण.
हो, तीच कथा. रावण शिवाचा खूप मोठा भक्त होता. त्याची इच्छा होती की भगवान शिव त्याच्याबरोबर लंकेला यावेत कायमचे.
त्यासाठी त्याने खूप तपश्चर्या केली असेल.
खूप कठोर तपश्चर्या केली आणि शंकर प्रसन्न झाले. त्यांनी रावणाला आपलं आत्मलिंग दिलं.
पण एक अट घातली होती, बरोबर?
अगदी. अट अशी होती की हे लिंग लंकेपर्यंत नेईपर्यंत कुठेही जमिनीवर ठेवायचं नाही.
पण प्रवासात काहीतरी गडबड झाली.
हो ना, वाटेत रावणाला लघुशंका आली. आता लिंग तर जमिनीवर ठेवता येत नव्हतं.
मग काय केलं त्याने?
त्याने पाहिलं, जवळ एक गुराखी मुलगा होता. त्याच्या हातात ती लिंग दिलं आणि सांगितलं की मी येईपर्यंत सांभाळ, खाली ठेवू नकोस.
पण तो मुलगा?
तो मुलगा म्हणजे साक्षात भगवान विष्णू होते. देवांनीच ही योजना आखली होती.
अच्छा.
रावणाला यायला जरा उशीर झाला आणि त्या मुलाने काय केलं, ते लिंग जमिनीवर ठेवून दिलं.
अरे देवा, आणि मग?
ते तिथेच अडकलं.
अगदी.
ते तिथेच रुतून बसलं. रावणाने परत येऊन पाहिलं तर लिंग जमिनीवर. त्याने ते उचलण्याचा खूप प्रयत्न केला, प्रचंड जोर लावला, पण ते जागचं हललं नाही.
तेव्हापासून ते तिथेच आहे.
हो, आणि असं मानलं जातं की रावणाच्या हातून का होईना पण ते तिथे स्थापित झालं, त्यामुळे ते खूप शक्तिशाली आहे.
खरंच की, म्हणजे रावणाने स्थापित केलेलं ज्योतिर्लिंग, कमाल आहे.
आता मंदिराच्या परिसराविषयी सांगा ना, फक्त एकच शिवमंदिर नाहीये तिथे.
नाही नाही, मुख्य वैद्यनाथ मंदिराबरोबर तिथे पार्वती, काली, कालभैरव आणि इतर देवतांची मिळून जवळपास 21 मंदिरं आहेत. मोठा परिसर आहे तो.
बापरे, 21 मंदिरं!
आणि अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे हे स्थान फक्त ज्योतिर्लिंग नाही आहे, तर 51 शक्तिपीठांपैकी पण एक आहे.
अच्छा, शक्तिपीठ पण आहे. म्हणजे देवी सतीचा कोणता अवयव इथे पडला होता?
इथे देवी सतीचं हृदय पडलं होतं अशी श्रद्धा आहे. जेव्हा शिवानी सतीच्या मृत्यूनंतर तांडव सुरू केलं, तेव्हा विष्णूंनी सुदर्शन चक्राने तिच्या देहाचे भाग केले. ते भाग जिथे पडले तिथे शक्तिपीठं तयार झाली.
म्हणजे वैद्यनाथ धाम हे शिव आणि शक्ती दोघांचे एकत्र स्थान झालं.
अगदी. शैव आणि शाक्त दोन्ही परंपरांसाठी हे खूप महत्वाचं ठिकाण आहे. ही दुहेरी पवित्रता या जागेला खास बनवते.
कमाल आहे. आता परत त्या वैद्य नावाकडे येतो. लोकांचा खरंच विश्वास आहे की इथे दर्शन घेतल्याने आजार बरे होतात?
हो, हा विश्वास खूप घट्ट आहे. वैद्यनाथ नावामुळेच अनेक लोक शारीरिक, मानसिक त्रासांपासून मुक्ती मिळावी म्हणून इथे येतात, प्रार्थना करतात. इथलं पवित्र पाणी, म्हणजे तिथल्या कुंडातलं, त्याने स्नान करणं, अभिषेक करणं याला खूप महत्त्व दिलं जातं. अर्थात हा श्रद्धेचाच भाग आहे, पण लाखो लोकांसाठी हे ठिकाण आरोग्य आणि आशेचं प्रतीक बनलं आहे. फक्त रोग बरे होणं नाही, तर मनशांतीसाठी, ध्यानासाठी पण लोक येतात.
आणि इथले उत्सव, श्रावण महिन्यात तर खूप गर्दी असते असं ऐकलंय.
हो, श्रावण महिना म्हणजे साधारण जुलै ऑगस्ट हा इथला सर्वात मोठा उत्सव काळ असतो. लाखो कावडिया भक्त येतात.
कावडिया?
हो, ते बिहारमधल्या सुलतानगंजमधून गंगेचं पवित्र पाणी कावडीमध्ये भरून आणतात. शेकडो किलोमीटर चालतात, तेही अनवाणी.
अनवाणी? इतक्या लांब?
हो, आणि मग ते पाणी वैद्यनाथ शिवलिंगावर अर्पण करतात. ते दृश्य बघण्यासारखं असतं. खूप श्रद्धा असते लोकांची आणि महाशिवरात्री पण खूप मोठ्या प्रमाणावर साजरी होते.
हे सगळं ऐकून खरंच तिथे एकदा जायला हवं असं वाटतंय. पोहोचायला सोपं आहे का आता हे?
हो, आता सोयीचं झालंय बरंच. देवघरला स्वतःचं एअरपोर्ट आहे, देवघर एअरपोर्ट, आणि रेल्वे स्टेशन पण आहे, देवघर जंक्शन.
अच्छा, म्हणजे विमान आणि रेल्वे दोन्ही पर्याय आहेत.
हो, आणि रांची, पटना, कोलकाता यांसारख्या मोठ्या शहरांमधून रस्त्याने सुद्धा सहज पोचता येतं. कनेक्टिव्हिटी चांगली आहे.
तर मग या सगळ्या चर्चेतून आपण काय म्हणू शकतो? वैद्यनाथ धाम हे फक्त एक धार्मिक स्थळ नाहीये.
बरोबर. इथे श्रद्धा आहे, इतिहास आहे, पौराणिक कथा आहेत आणि आरोग्याची एक वेगळी संकल्पना आहे. या सगळ्याचं एक विलक्षण मिश्रण आहे हे ठिकाण.
इथे येणारा प्रत्येकजण काहीतरी वेगळा अनुभव घेऊन जातो आपल्या श्रद्धेनुसार.
आणि जाता जाता एक विचार येतो मनात की श्रद्धा आणि आपलं शारीरिक किंवा मानसिक आरोग्य यात खरंच काही संबंध असतो का? म्हणजे अशा प्राचीन पवित्र जागांमध्ये अशी कोणती ऊर्जा असते जी आजही लाखो लोकांना तिथे खेचून आणते, त्यांना दिलासा देते?
हा प्रश्न महत्वाचा आहे.
मानवी विश्वास आणि अशा जागांमधलं नातं किती खोल आणि कधीकधी अतर्क्य असू शकतं, यावर विचार करायला लावणारा प्रश्न आहे हा.
नक्कीच, यावर अधिक विचार करायला नक्कीच वाव आहे.